नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते भुवनेश्वर, ओडिसा येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत देशातील चार लाख लाभार्थ्यांचा गृहप्रवेश. SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत सातशे तेहतीस लाभार्थ्यांना लाभ, प्रत्यक्षात एकशे तीस घरकुल गृहप्रवेश. आज सांगली येथे SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थी यांनी ऑनलाईन कार्यक्रमात सहभागी झाले होते. आज अखेर सातशे तेहतीस लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ झाला. एकशे तीस लाभार्थ्यांनी प्रत्यक्षात घर प्रवेश केला, अशी माहिती सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनी यावेळी दिली. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, सहाय्यक आयुक्त माहिती नकुल जकाते, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत कामकाज करणारी टीम यांनी चांगले नियोजन करून कार्यक्रम संपन्न झाला. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते.